आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील बोगस आणि दुबार नावे यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. ठाण्यातील नितीन चौक परिसरात मनसेच्या वतीने लावण्यात आलेल्या निवडणूक आयोगाची डोळ्याला पट्टी या बॅनरमुळे शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. हा बॅनर मनसेच्या ठाणे शहरातील जनहित व विधी विभागाचे अध्यक्ष स्वप्नील महिंद्रकर यांच्या पुढाकाराने लावण्यात आलाय. या फलकाद्वारे निवडणूक आयोगावर सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम केल्याचा आरोप मनसेने केला असून निष्पक्ष निवडणुकीच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
आपण बघत असाल की सत्याचा मोर्चा झाला, पण निवडणूक आयोग कुठेही काहीही करायला तयार नाही आहे आणि मतदार याद्यांमध्ये जे घोळ चाललेले आहेत त्या संदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका आहे की पारदर्शक नसल्याकारणाने आज आपण या बॅनरच्या माध्यमातून एक व्यंगचित्र आहे ज्याच्यामध्ये दिसत असेल की जे निवडणूक आयोग आहे त्याच्या डोळ्याला काळ्या कलरची पट्टी लावलेली आहे. ही पट्टी सत्ताधाऱ्यांची आहे आणि ते बोगस आणि दुबार मतदारावर ती पट्टी लावून कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांना काही दिसतच नाहीये तर ते कुठे कारवाई करतील. आज कुठे ना कुठे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकशाही धोक्यात आलेली आहे, कारण जे दुबार मतदार आहेत, जे बोगस मतदार आहेत, जे स्थलांतरित झालेले मतदार आहेत, जे मृत्यू झालेले मतदार आहेत, तर या मतदारांमुळे जे सामान्य मतदार आहेत त्यांच्यामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, तर या संदर्भात निवडणूक आयोगाने मतदार याद्या स्वच्छ करून निवडणूक घेणं अपेक्षित होतं, पण तसं निवडणूक आयोग करताना दिसत नाहीये. निवडणूक आयोग हे लोकशाहीला धरून काम करत नसून विशिष्ट पक्षांसाठी काम करत आहे, हे ह्या गोष्टीतून अधोरेखित होत आहे. आमचं एकच म्हणणं होतं की मतदार याद्या स्वच्छ करा आणि मग निवडणुका घ्या, जेणेकरून लोकांमध्ये पण त्या संदर्भात कुठलाही संभ्रम राहणार नाही आणि जो पारदर्शकता आहे ती कुठे ना कुठे राहील. पण आपण बघत असाल की निवडणूक आयोग कुठल्याही गोष्ट ऐकण्याच्या तयारीत नाहीये आणि ह्यामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.